मानोरा विठोली मानोरा विठोली येथे बारा ज्योतिर्लिंगांची भव्य व दिव्य शोभायात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात संपन्न झाली. या शोभायात्रेत बारा ज्योतिर्लिंगांच्या आकर्षक प्रतिकृती सजवण्यात आल्या होत्या. ढोल ताशांचा गजर, हर हर महादेवाच्या जय घोषणाने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला होता. गावातील महिला, पुरुष, युवक, युवती तसेच लहान मुलांनी मोठ्या संख्येने या शोभायात्रेत सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषा, भव्य ध्वज आणि फुलांची आकर्षक सजावट सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. शोभायात्रा गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. ठिकठिकाणी भाविकांनी फुलांची उधळण करत स्वागत केले. महादेवाच्या भक्तीने संपूर्ण गाव शिवमय झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. या भव्य शोभायात्रेचे आयोजन ग्रामस्थ व शिवभक्तांच्या सहकार्याने करण्यात आले. कार्यक्रम शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडल्यामुळे आयोजकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशा धार्मिक उपक्रमामुळे सामाजिक एकोपा व भक्तिभाव अधिक दृढ होत असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. मानोरा विठोली इथून Lok maharashtra news साठी सुधीर ढगे.